या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
काय आहे?
बोलायचं तुझ्या संग.
मग उद्या कॉलेजमध्ये आल्यावर बोलू शकत नाही का तू?
उद्या नाही, मला आताच बोलायचं.
पण मला नाही यायचं, मला घरी जायचं, मला उशीर झालाय.
मला तुला लय आवडते, तू लय आवडते मला.
काय? अरे काय पण काय बोलतोस तू?
ए मला काय सांगू नको, तू लय मला आवडते.
अरे पण तू मला नाही आवडत.
नाही नाही, तू लय मला आवडते.
अरे मला नाही आवडत तू. तुला कळतंय का सांगितलेलं?
आवडते म्हणल्यावर कळतं का?
मला नाही आवडत तू.
नाही नाही, तू मला आवडते, जा.
अरे नालायक.
मला मारती काय बघून घेतो.
हो जा बघ, मी पण नाही भेट कोणाला. काय यार?
ए थांबे, काय झालं? विचारलेलं मी तुला त्या दिवशी, विचारलं नव्हतं का?
कशाचा? मी तुला सांगितलं होतं ना नाही म्हणून.
नाही नाही, तसलं काय सांगू नको
अरे तुला कळत कसं नाही?
तू मला, काय तसलं सांगू नको, तू मला लय आवडते.
अरे माझा साखरपुडा झालाय, माझं लग्न आहे आता.
हो दे तिकडे साखर
काय चाललंय तुझ्या का? तुला कळतंय का तू काय करतोय, काय बोलतोय, कुणाशी बोलतोय? ए, दीदी तुझं जाग नाही नाही का तू वागतोय ते चुकीचं आहे.
काका, आमचं आम्ही बघून गेलं.
आम्हाला नाही तसलं पटत. मी तुझ्या वडिलाला जाऊन सांगेन लगेच.
जावा काका, आम्ही कुणा बापाला भेट नाही.
अरे काय तुझं वय किती, त्या मुलीचं वय किती, तू काय वागतोय ते कळतं का तुला?
जावा काका, माझ 2 वर्ष झाली तिच्यावर प्रेम आहे.
का अरे तुझ्या वडिलांनी एवढे कष्ट करून तुला गाडी घेऊन दिला का तू वाईट मार्गाने चालतो लकाला?
ते आमचे आम्ही बघील गाडी बिडी.
काय वागतोय तुला कळतं का लका? तुला आई आहे, बहीण आहे, काय त्या दिदीच्या पाठीमागे लागले दोन तीन वेळा माझ्या कानावर आलं हे.
मला येऊ दे, उद्या मी नाही कोणाला भेट.
नाही नाही, याचा वाईट परिणाम होईल. मी रोज बघतोय.
उद्या
माझं काम आहे समजदारीनं तुला सांगायचं. माझं म्हणणे काय, तू असं वागू नकोस लका. तुझा वडील चांगला आहे लका, तू चांगला आहे, तू वागतोय का तुला कळतं का?
माझी मी बघतो काका, जावा तुम्ही.
अरे काय होतं मला ते भोगावं लागणार. मी तुझ्या वडिलाला जाऊन सांगेन ना बाबा.
असू द्या, तुम्ही मोठा आहे म्हणून मी तुमचा मान सन्मान राखतोय बघा.
अरे काय तू बोलतोय, तुला काय पाहिजे लका?
हो, जावा, माझी मी बघतो.
तुझ्या वडिलाला जाऊन सांगतोय आता मग.
जावा, मी भेट नाही कोणाला.
अर अध्यक्ष कुठं
का हो शिवा?
कुठं चाललाय?
चाललोय बारामतीला. का
अहो काम आहे माझं, ती राहू द्या बारामती, जरा काम आहे महत्वाचं.
काय काम?
अहो हाय लय महत्वाचं काम आहे, काय सांगायचं.
लवकर येत झाला का? माझ्या माग एक व्याप आहे का?
अहो मी येतो की तुमच्या संग, काय काम असलं सगळं करू आपण.
तुला यावं लागला परत.
अहो येणार की राव मी, तुम्ही का काळजी केली आहे? अहो लय महत्वाचं काम आहे म्हणून आलोय. असं येतो का मी तुमच्याकडे?
लगा माझा तुझ्यावर किती विश्वास होता रे शिवा. काय केलं त्या पोरीला? म्हणला कुठल्या काय? हा
त्या पोरीनं काय गाव कालवा केला काय?
ओ अध्यक्ष नमस्ते.
हो नमस्कार नमस्कार, बसा.
आ या या माऊली, बरं झालं माऊली आलं.
अहो, काय आपल्या गावात गडबड चालली. मी सरपंचाकडे जाऊन आलो पण सरपंच काय नव्हते. म्हणलं अध्यक्षांची गाठ घ्यावं भावी. आता तुम्ही सरपंच आहे ना भावी?
हो सरपंच आहे की भावी, मग काय तिकडे बघतो.
हा,
अहो ते गावात कशा चर्चा?
ते काय त्या सूरजची.
सूरज, आता सूरज 2-3 वेळा ऐकलंय मी, काय केलं आता त्याने?
हा, अहो ती गौरी नाही का, त्या गौरीला आणि सूरजला मी बघितले राव रोडला.
हा
मी त्या सूरजला आहे ना समजून सांगितलं तर तो काहीतरी भाषा वापरतोय. त्याचा वडीलराव काय काम करतोय आणि याचं बघा अशाने वाईट परिणाम होणार ना.
अहो गाव ही का नाही पुढाऱ्यांचं ध्यान नाही, हे गाव काय शिया नाही रे.
ए
अहो मी सांगाय का आलो माहितीये का की आता तुम्ही भावी सरपंच.
पण नाही त्याने नेमकं केलंय काय पण?
अहो त्या मुलीचा हात पकडला तर,
नका शिवा,
हात पकडला काय सांगताय?
हात पकडला तर. अहो मग आता मी काय खोटं बोलतो काय?
तुम्ही आता बरं झालं सांगितलं.
आला का ती?
हा
अहो ती अध्यक्ष पोरग केवढीच आहे.
शिवा तू चल, बारामतीला जायचं कॅन्सल,
त्या
हा
त्याला बडवूनच काढू. चल तू, तू उठ उठ उठ, चल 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 चल.
बर बर चल अध्यक्ष, मी आहे तुमच्या माग, कपडे बघाय.
त्याच्याकडे बघू
काय सुरत लय टेन्शन मध्ये बसला. त्या गौरीचं काय झालं?
गौरीच बघ, गौरी आपलीच आहे बाबा.
अरे साखरपुडा ठरलाय तिचा.
अरे ठरू दे, मंडपात जाऊन माणसं उडवणार अशी, पण ती गौरी आपलीच आहे.
होय,
हा
होऊ दे खर्च नाही एकदा, काय मग.
मग काय विषय नाही, ते आपली आहे फक्त.
हम्म. बघू पुढची पुढं काय होईल ती.
ए सूरज, अरे तुला कसली रे मस्ती आली आहे? बघा अध्यक्ष.
काय रे, कुठल्या पोरीला काय म्हणतोय?
अध्यक्ष तुम्ही तुमच्या मार्गावर जावा, आमच्या आम्ही बघितलं काय करायचे.
अहो या सूरजला मी मागच्या आठवड्यात ना समजून सांगितलंय, त्या गौरीच्या नादाने काय बी पोराला भडकवतोय.
होय रे,
तुम्हाला सांगितलं अध्यक्ष, तुमच्या तुमच्या मार्गाने जावा.
तुम्ही नका अध्यक्षमध्ये पडू या विषयात, तुम्ही लक्षच घालू नका, मध्ये नका पडू तुम्ही.
ए अरे कशा जेव्हा तुम्ही उड्या मारताय एवढे?
50 पोर आहेत, 50 आपल्याकडे. किती?
ठोक्यात आहे का रे तू 50 पोर?
50 50.
हा
ते तुम्ही नका त्या विषयात पडू,
हा
ए तू मित्र येणार त्याचा?
तुम्ही जावा. ते असू द्या, तुम्ही नका त्या विषयात पडू द्या.
हा
अरे पोलिसांची दंडकी जर बसली ना सुसायचं नाही का?
मित्रांनी होय रे,
ती बघतो आमची आम्ही काय करायचे.
नाही, तुम्ही नका त्या विषयात,
जावा तुम्ही,
होय
यांना काहीतरी
तुम्ही जावा.
मित्रांनी व्यवस्थित सांगतात का असलं मार्गदर्शन करतात रे?
ते आम्ही बघतो पुढचं काय करायचं ते, तुम्ही जावा.
जावा.
तुम्ही नका लक्ष देऊ त्यात.
ह्यांना काहीच फरक पडा ना अध्यक्ष.
तुम्ही काय कुटाणा करून ठेवताल बरं का?
काय गावात नाच चालवलाय पोरांनी, बारकीच्या पोरांनी.
ते पुढचे पुढे बघू आम्ही, तुम्ही
हा
मग बघा मग पुढचे पुढं मग तुम्हाला
हा
बघतो आमच्या आम्ही
मग
आम्ही निस्तारतो, तुम्ही
बघतो.
अध्यक्ष बघावं लागेल यांच्याकडे.
त्यांना काय कळतं का यांच्या नादी काय लागतात?
काय ह्यांच्या बापांचं तरी ऐकत आहे का रे?
चला
जावा,
जावा, आम्ही बघतो
यांना कळत
माझे मी बघील काय करायचे.
काय करायचं.
चला चला चला.
बघतो काय करायचं.
हा.
जय बालाजी जय बालाजी. शाला रोकडा घेताना चांगला वाटते आणि व्याज देताना त्यांच्या जीवावरती येते. जय बालाजी जय बालाजी.
अध्यक्ष सावकार,
आडो
अहो आडो
ए शाला, ए
आवा इकडे इकडे इकडे.
थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट.
ए शाला, कशाला बिल्लीला सारखा आडवा जाते रे मला.
ऐका की, ऐका की, ऐका की.
आडवा जात नाही.
तो सूरज आहे ना, त्यांनी गावात आपल्याला लय धिंगाणा चालवलाय, पोरींचे हात धरतोय माझ्या समक्ष.
ए कुठला सूरज ते असते?
कुठला सूर्या?
गावातला सूरज माहित नाही रे.
होय, ते बिल्डर असतो सूर्या, त्याचा काय झाला?
हा हा, त्याच काय झालं म्हणजे पोरी छेडतय ती गावात.
काय बोलते,
मग काय,
गौरी गौरी गौरी
पोरींची छेडखानी करते. अरे मग तुम्ही हे अध्यक्षाला घेऊन चांगला त्याला समज द्यायचा होता ना.
त्याने काय, त्याला आम्ही गेलतो की हे करायला, त्याला दम द्यायला गेलो आम्ही.
हो.
म्हणला 50-60 पोरं आहेत म्हणला, गावात
ते म्हणला
काय बोलते,
आणि सगळ्यांना राडा करील म्हणला ती.
म्हणजे 50 पोरांना घेऊन सगळा राडा करेल.
हो.
हे शाला मलाच काहीतरी सर चालवावं लागेल. काय करेल मी, काय करेल? हा, मी माझ्या रोकडा लावेल आणि 100 पोरं आणेन. त्याला चांगला आहे ना, त्याला चांगला आहे ना, आता धडाच देऊ आपण.
रोकडा नाही, आपण गावातली सगळी एक होऊ आणि त्याच्याकडे बघू,
चालेल. हे लेख भाडीचा आपल्याला सवाल असतो नाही, पोरीबालींचा सवाल असतो आपल्याला, त्याला ना सूर्याला सोडायचा नसतो.
आहे का नाही?
चला तुम्ही माझ्या बरोबर येते ना, चला.
चला चला चला.
चला चला.
जय बालाजी, जय बालाजी. चला, पाहायचं नसते, चांगला आहे ना टोले द्यायचं.
सावकार 50 जण आहेत का नाही?
हा
ना त्याला मारणार म्हणजे.
5 जण मी एकटा मारणार आहे.
अरे आमच्या सूरज भाऊला कोण काय म्हणताय?
सावकार थांबा. ए कोण आहे रे तुम्ही?
माहित नाही.
ए मी माझं काय नाही, रानात आलोय, मी रानात आलोय.
आला गेला एकदाचा. जय बालाजी, जय बालाजी. शाला मला कशाला मारते, मला मला कशाला मारते? ए ए ए मला का म्हणून मारायला लागला? चांगला लागला मला.
सूरज भाऊला कोण आमच्या काय म्हणलं?
सूरज भाऊ शाला ते कोण असते? मला मारू नको. ते सूरज भाऊ कोण असते मी मालूम पण नसते मला. मला मारू नको. जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी, जय बालाजी. शाला जय बालाजी, जय बालाजी.
अयो I I I अयो,
शिवा, अरे पोरांनी खरंच पोर आणली राव.
काय
हा अरे पण ही आपल्या गावातली तर दिसा नाही ती.
मरणाचा हाणला असता आपल्याला.
पण ती जाऊ दे, पण काय करू माहिती आहे का, हऱ्या नाऱ्यालाच बोलवावं लागतंय आपल्याला.
कुठली आणलेत काय माहित. अहो ती काय खऱ्यातली राव, काय बी तुम्ही येड्यागत बुग करणार का?
ए अरे
आपल्यालाच नको केलंय त्यांनी हरे नारे.
तुला काय गप्प बसायचा? शोले पिक्चर बघितलाय का तो?
त्याचं काय आता आता
त्यात कसंच त्या वीरूला ह्याला बोलावलं होतं, जय वीरू.
बर
तसं बोलवून हऱ्या नाऱ्याला आणि लोहा लोह काढतंय. तुला काय कळतं का नाही?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
असल्या ह्याच्यात नांगाडत पोरं, हा आपण राहिलो प्रतिष्ठित माणसं. चल इकडून, चल इकडून.
थांब की बाबा.
ना रे सकाळपासून लका गावतात हे कळत मागला.
अयो नको झालं गड्या. अध्यक्ष पळा पळा जोरात. अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्ष.
अरे का माग लागले?
अरे
अरे अध्यक्ष काय झालं? लका दाप लागली
एक पोरगं लय मारलंय म्या मग.
असं?
अरे मारलं नाही, मारणाचा मार खाऊन आले.
मग आम्हाला मारायला आला काय? आयो
ए शिवा, अरे तुमच्या दोघांची लईच आठवण येत होती मला सकाळ धरून.
अयो नको झालं.
अरे मग बोलवायचं नाही वय. काय हऱ्याला म्हणलं तरी म्हणलं आई घाल सकाळ सकाळी मांजर आडवं झाला, आज गावात काहीतरी होणारच आहे.
अरे
हा
100% माझ्या तीच डोक्यात
काय
झालंच का नाही तसंच?
होत.
झालंय माहिती आहे का? पण
झालं झालं. हा
हा
ते सूर्या त्या गौरीला लका अडवतोय लका, कुठं बी कसं बी लग्न कर म्हणतोय काय बी लका.
हा.
ए कोण रे हे सुरजा?
होय, लय नवीन सूर्या कोण उद्भवला आणि मग तुम्ही का पुढारी कशासाठी हाणायचा नव्हता होय?
अरे सूर्या
अरे गेलतो की लका आम्ही.
हा
मग काय झालं?
50 पोराला तर हाणायला आम्हालाच नको केलंय का आम्हाला.
अयो
तिथं तुमची गरज आहे, चला गाड्या तुम्ही.
हर्या चल गड्या, गेलं पाहिजेत.
नार्या 50 पोर आहे काय आपण काय शोले पिक्चर मधला तू काय धर्मेंद्र मी काय अमिताभ बच्चन नाही होय की 25 25 पोर मारायला.
हा असू दे, एक एकाला मुंडीचा काटा उभा करू.
हा अरे लका तू लगेच एक गावताला आलोय लका, नाही तर ठरवून ठरवून घे मग.
हा जाळ झाला त्या गावचा, माझ्या गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. अध्यक्षावर हात उचललाय म्हणजे.
अरे 500चं ठरवून तरी गेला का, तसं कसं
हा
ह्याला कसं सारखं लका ह्याला मग हा ह्याला लका गावात
का? हा
ए नाही बघ, मी घेतो त्याला.
काय चालू ते काय करतो माहितीये अरे
हा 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 चला मग मगाशीच खून ती गेली.
हा हा चला मग, तुला नाही म्हणलं. चल अयो
हा बाय बाबा मला येऊ दे.
अरे सुट्टी द्यायची ना एक एकाला.
बोल की नाऱ्या.
बघ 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 आल्यात का इथं बसतो जवळ.
नाही ना ते नाऱ्या तुला सांगतो,
हा हा अरे अलीकडे ये ना.
अरे अलीकडे आपण चौघ होतो दोघच कस काय राहिलो?
अरे आला का? जाऊ दे बेकडके बेडके ते आहे घालकी, जाऊ दे मरू दे.
हा ना मला काय म्हणायचंय, आत्ता का तू लगेच लाका चालू गावताच्या ह्याच्यावर म्हणला की चला म्हणलं की चला, काय पैसा पाण्याचं काय असतं का नसतं सांग बरं.
हा अरे पण ते असं काहीतरी बोललाय की.
हा अरे असं म्हणून तर मी तयार झालो. ही माझी क्वार्टर.
हा म्हणजे म्हणजे चपटे ह्याला म्हणतात होय.
हा अरे मी उठा येडाव भरपूर भरपूर आले यांच्या.
हा हा चल राहायला काय रे तुमचं?
काय रे तुमचं काय?
हा ए धर याला, ए धर, ए धर, अरे धर, ए धर याला,
अच्छा आयला एक गावलं ना.
ए धर, अरे इकडे, ए इकडे इकडे के तुला इकडे याला गुंड्याच्या ठोक्यातच आउट करतो.
इकडे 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 म्हण, इकडे चाल. याला बघ रे, हे कोणल्या बाजूला म्हणतोय ना.
इकडे या लवकर, इकडे इकडे पटांगण.
अरे अरे
अरे बघ त्याच्याकडे,
गिर त्याला तिकडे पटांगणाला.
चल.
अरे आणि हे मास्क बिस्क असलं काय काय घालून आला होय?
हा हा कर गुंड्याला नो.
हा
हे धर, कोण सूर्य येऊ
आणि सूर्या कोण रे कुठला? होय सूर्य हेकडं हेकडं सूर्या सूर्या कोण
बोल. धर ह्याला मुंडे उभा कर, धर बोल.
होय रे? ह्याला
ए अरे अरे बघ,
सर आम पळून बिळून जाशील.
धर धर, अरे धर.
नाही तुझा टकाल कस काय त्या पलीकडलं?
अरे असं त्या कल्ला महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे.
टोपी खाली टाकलेलं होय रे.
ह्याला हे जायला ए धर, अला का अरे उठ, पळायला का ते?
नारे टकाल केलेलं घेतलं टोपी खाली सगळं दाखवून घेतलंय.
अरे असू दे टाकायला तर काय
बरं चल लावली अजून बघू.
असू दे, चल. आईला टाकल्यावर जातो कसा कसा काटा बसवला.
अरे पळाली पळाली रे ती.
हा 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 पण चांगला नांगा जिरला त्यांचा.
नाही तर तुला सांगतो ती शेवट घावलेला पोर तर मोडूनच ठेवणार होतो, पण ती चकवा देऊन पळालं.
अरे
अरे अंगात जिरला यार. तू खरं काय झालंय तुला अजून माहित नाही.
हा हा
सूर्या माहितीये का?
ही प्रकरण कशामुळे कुठाना झालंय? ते आपल्या गावातलं सूर्य आहे का नाही, आपल्याच गावातल्या गौरीला रोज त्रास देतो या.
हा, म्हणजे आपल्या गावातल्या पोरीला त्रास देतोय.
रोज त्रास देतोय. अरे काय त्या पोरीचा का साखरपुडा झालाय पार.
पण कुणाचं पेळकाट नाही, हे सूर्या कोणाचं पोरग आहे?
अरे ते काय त्या मारुती नानाच्या चुलत्याचं कोणाचं तर पोरग या. अरे ते तुला सांगतो अजून 11वीला बी नाही, 17 बी 18 वर्षाचं पूर्ण नाही, त्याला अजून समज बी आला नाही.
हा
ते आता हिचा साखरपुडा झालाय का तर ही जीव मारायची धमकी देतोय.
हा, चल चल, ते काय करायचं तिला वाचवलं पाहिजे, नाहीतर का आपलं नाव गावात कानफाट्या पडलंय.
त्याचा काटाच बसवायचा. हा पडलंय लागा पडलंय 100% 100%.
एक तरी चांगलं काम करू का? हा हा
त्याच्यामुळे काय करायचं, शेवढं जर आपलं काम जर चांगलं घडून आलं ना आपल्याकडून, त्याला रोबाबातच फॉर्मच भरू इलेक्शनला मग डायरेक्ट, पण त्याचा काटा बसवायचा.
हा हा, चालतंय चल. काटा म्हणजे त्याचा नांगात जिरो.
अरे कसं असतं माहितीये का, अरे पोरांची हुडबुद्धी असती.
हा, अरे पण ती बालिश आहे, त्याला काय अक्कल आहे का?
अरे पण त्याच्या डोक्यात
अरे हे सगळं मोबाईल मुळे होतंय, काय बी बघत्यात नाही, हे असं राडा होतोय.
तसलाच खेळ झालाय, पण त्याचा काटा मात्र बसवायचा.
हा नाही नाही, चल बघूच काय करतोय तो.
तू चल लपून बसू त्याचा बघूच आज.
अरे अरे पण गौरी ह्याच वाटाने जाते ना.
हा बोल की. अरे ह्याच वाटेने जातीन काताडा आतापर्यंत यायला पाहिजे होता, पण कस काय आला नाही काय कळाना.
हा थांब थांब येईन, त्याच्या डोक्यात बेहनत असेल ते, पण आज सुट्टी द्यायची ना त्याला बी.
हा त्याला सुट्टी व्हायला का आपल्या दोघाच्या तडाख्यात गावलाय लागा त्याला आज, म्हणजे त्याला.
हा वाल्या फोकाने सडकू त्याला. हे आले आले कोणतरी.
अरे त्योच की आलाय नाऱ्या, चल.
हे चल,
आईला हे
त्याचा आता का नाही.
बाई काय झालं तुझं?
काय आहे? तुला नाही म्हणलं ना मी.
हो का नाही एकदा सांग.
नाही.
बर नाही म्हणते काय?
नाऱ्या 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 नाऱ्या
ए, थांब कर भाड्या उतर, ह्याला खाली उतरव, लाव स्टँड लाव.
काय करत होता? खाली खाली.
यो हा ऍसिड कर.
अरे नाऱ्या हे सीट टाकायच्या प्रयत्नात होता.
हा परत वर बघ, वर बघ.
नाही नाही परत नाही, परत नाही टाक,
सरळ बॅग.
हा भाड्या तुझं वय आहे कर. अरे तुझा झाड तरी वय आहे कर अजून. हा
अरे नाऱ्या ह्याला लका मिसरू फुटलं तुला कशाला पाहिजे ती?
हा अयो अरे अरे गुटक्याचा वास येतोय, गुटखा बी खाता ही. अरे खरं तुझं ही वय का गुटखा शाळा शिकायचं वय?
अयो लका लका बाप किती लका नाव असते, अख्खं गाव नाव असते, तू काय असलं करायला वर?
हा
हा कळतं का तुला काय? होय लाज वाटते का?
हा
परत नाही,
हा तुला काय आया बहिणी आहेत का नाही रे?
अरे अशानेच पोरं बिघडल्यात का?
दुसऱ्याच्या पुरी वाटाव दिसल्या की डायरेक्ट टाकतोय वय.
हा हा अरे हा अरे तुझ्याच बहिणीशी असं कुणी केलं, तो काय केलं असतं रे?
हा
परत नाही.
हा परत नाही.
अरे परत नाही पटन का तुला ही?
हा
हा होय रे
भाड्या. हा हा कळतं का तुला?
तुला लका आम्ही बी एवढे उद्योग करतो की गावात सगळे उद्योग आम्ही दोघच करत असतो, पण असलं नाही लका, असलं नाही कधी येत.
हा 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 आम्ही असले उद्या केलं. अरे उचल ह्याला.
हा अरे
नो.
दाखवू हऱ्या नाऱ्याचा याला.